चांदूर रेल्वे तालुका शहर व युवक काँग्रेस कमिटी व आझाद क्रीडा प्रसारक मंडळ द्वारा आयोजित भव्य राज्यस्तरीय पुरुष व महिला कबड्डी स्पर्धामध्ये येणाऱ्या सर्व मान्यवरांचे व खेळाडू तथा प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत.
रांगडार खेळ हा खेळ आपल्या मातीचा, अंगब्या भानून जातो या हा खेळ निधड्या छातीचा. रांगडार खेळ हा खेळ आपल्या मातीचा, अंगब्या भानून जातो या हा खेळ निधड्या छातीचा. धूळ उडून केले तयारी, धूळ उडून केली तयारी, आता आली हो आमची बारी. खेळ कबड्डी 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 जगात आमचा लय भारी. खेळ कबड्डी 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 जगात आमचा लय भारी.
स्वागत उत्सव शिट्टू उर्फ निलेश सूर्यवंशी, माजी नगराध्यक्ष, नगर परिषद चांदूर रेल्वे.
शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आझाद प्रसार मंडळाच्या वतीने भव्य राज्यस्तरीय कबड्डी सामन्याचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व चांदूर रेल्वे तालुक्यातील महिला व नागरिकांनी या सामन्याचा आनंद घ्यावा अशी मंडळाच्या वतीने विनंती करण्यात येते.
रायडरला सुटला चेव, त्यानं मिशीला मारला धाव, मनी ध्यान त्याचे एकमेव, दोघा तिघांना घेऊन यावं. आता जगाला जिंकायाची, आता जगाला जिंकायाची सुरू झाली तयारी. खेळ कबड्डी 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 जगात आमचा लय भारी. खेळ कबड्डी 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 जगात आमचा लय भारी.